मित्रांनो, प्रत्येकच काम आपल्या जोगं होईल किंवा आपल्याला पाहिजे तसं काम प्रत्येकच होईल असं नाही. या निसर्गाने आपल्याला, देवाने आपल्याला किंवा जे काय ब्रह्मांड आहे त्याच्यानुसारच आपण चालणार आहोत. जे सिस्टम ठरलेलं आहे त्याच्यानुसारच आपण चालणार आहोत. पण आपली इच्छा असते की माझं हे स्वप्न पूर्ण होईल, हे मला काम करायचं, माझं असं होईल. सगळ्याच गोष्टी आपल्या इच्छेप्रमाणे होणार नाहीत या निसर्गात. आपण जे कामं ठरलेत त्यातले काही कामं होतील, काही कामं होणार नाहीत किंवा काही बी आपल्या इच्छेनुसार होणार नाही. कोणी आपल्या आयुष्यात आपल्या इच्छेनुसार येणार नाही. एखादी व्यक्ती आपल्याला आवडत असेल, ती व्यक्ती आपल्याला त्याच्या आवडीनुसार येणार. जर त्याला आपण आवडत असेल तरच ती येणार. आपल्याला ती व्यक्ती आवडून त्याला जर नाही आपण आवडलो तर मग आपल्या इच्छेनुसार प्रत्येक काम होणार नाही. हां, बारीक सारीक काही कामं पैशाचे वगैरे हे आपण कष्ट करतो आणि ते योगायोग येतो, देवाची कृपा, निसर्गाची कृपा, ते काम एखादं होते. पण प्रत्येकच काम आपल्या जोगं होईल आणि प्रत्येकच कामात आपण यशस्वी होतो ही गोष्ट नाही. प्रत्येकच काम आपल्याला काहीतरी शिकून जाईल हे मात्र आहे. पण प्रत्येकच काम आपल्या जोगं होईल काम हे तेवढं परफेक्ट नाही. कारण की या निसर्गाने, देवाने काहीतरी बनलेले, काहीतरी आपल्यासाठी बनले, काहीतरी दुसऱ्यासाठी बनले. पण आपली हावलय असती, आपली वासना जास्ती असती, आपल्याला इच्छा जास्ती असती की मला सगळंच मिळेल. तर सगळं मिळणं शक्य नाही. तर काही काही गोष्टी अशा आहेत ते आपल्याला मिळणार नाहीत. जे आज आपल्यापाशी तिले लोकांचं स्वप्न आहे, त्या माणसाच्या आयुष्यात ते आलंच नाही. त्याच्या प्रारब्धात ते नव्हतं, त्याच्या नशिबात ते नव्हतं, ते म्हणून त्याला आलं नाही. आपल्या नशिबात जे आपल्याला पाहिजे त्यातल्या काही गोष्टी असतील, काही गोष्टी नसतील. मग आपल्याला काय मिळेल किंवा काय मिळाले त्याच्याकडे बघायचं. आपल्या सगळ्याची इच्छा पूर्ण होणार नाही या निसर्गात. आणि असा ह्या निसर्गात, ह्या जगात कोणीच माणूस नाही त्याच्या सगळ्याच इच्छा पूर्ण झाल्यात. आणि ज्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील तो या जगात नसल. तुम्हाला काय आवडतं याविषयी?